एकदम चमचमीत झणझणीत अगदी हॉटेलमध्ये जशी बनते त्या पद्धतीने सोयाबीनची भाजी आज घरच्या घरी बनवलेली आहे. आणि एकदा अशा पद्धतीने बनवलेली भाजी खाऊन बघा, अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागं सारेल एवढी टेस्टी लागते भाजी. चला तर पटकन याची रेसिपी पाहूयात. एक प्लेट भरून मी छोटे सोयाबीन घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही घेऊ शकता, छोटे किंवा मोठे. सगळ्यात अगोदर सोयाबीन स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सोयाबीन धुवून झाल्यानंतर यातलं सगळं पाणी काढायचं आहे सोयाबीनमधलं. आणि नंतर पुन्हा पहा यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे आणि पूर्ण सोयाबीन बुडतील एवढं गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातलं की सोयाबीन पटकन भिजले जातात. यावरती अगदी एक 5 मिनिटाकरता झाकण ठेवायचे. 5 मिनिटानंतर पहा सोयाबीन किती छान असे फुगलेत. सोयाबीनची भाजी बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, पण आज खूप वेगळ्या पद्धतीने पण सोप्यात सोप्या पद्धतीने सोयाबीन बनवलेले आहेत. पण बनवायची पद्धत जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सोयाबीन सगळे काढलेत एका प्लेटमध्ये आणि हे जे पाणी आहे त्या पाण्याचा उपयोग नंतर आपण करणार आहोत. तर सोयाबीन आता हे पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं जे काही पाणी उरलेलं आहे ते पूर्ण असं पिळून काढायचं आहे. आणि एक महत्त्वाचं सांगते तुम्हाला, बरेच जण काय करतात हे सोयाबीनमधलं पाणी फेकून देतात, पण मी हे पाणी फेकून न देता भाजीमध्ये याचा वापर करणार आहे, कारण हे पाणी खूप पौष्टिक असतं. तर सगळं सोयाबीन असं हाताने पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही. तर एका पसरट भांड्यामध्ये सोयाबीन काढलेलं आहे. तर यामध्ये आता मसाले घालायचे. तर सगळ्यात अगोदर मी जिरे पावडर घातलेले आहे आणि मसाले घालताना पूर्ण सोयाबीनवरती असं पसरवायचे आहेत. त्यानंतर 1 चमचाभर धने पावडर, जिरे पावडर, धने पावडर 1-1 चमचा घालायचे आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, खूपच छान असा फ्लेवर येतो यामुळे. अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. नंतर थोडीशी हळद घातली आणि अगदी थोडंसं घरगुती काळं तिखट म्हणजे काळा मसाला घातलेला आहे. तर इथे पहा मोठे 2 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठसुद्धा पूर्ण या सोयाबीनवरती असं पसरवायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे सगळे जिन्नस घालून झालेत. आता छान असं हे मिक्स करायचं आहे आणि मिक्स करताना पहा सोयाबीनला हा जो आपण काही मसाला घातलेला आहे तो सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. त्याचबरोबर बेसन पीठसुद्धा आहे. सोयाबीनला हे सगळं अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने एकदम दाबून असं सोयाबीन चोळायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की सोयाबीनची भाजी आम्ही कित्येकदा बनवली, पण ही जराशी पद्धत वेगळी वाटते. पण एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली तर त्याची चवसुद्धा बदलते. तशाच पद्धतीने याची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने मी भाजी बनवते. एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावरती तेल पसरवायचं आहे. पूर्ण पॅनला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने तेल पसरवून घ्यायचे. नंतर काय करायचं आहे, हा जो आपण सोयाबीनला मसाला लावलेला आहे ते सोयाबीन घ्यायचं आहे आणि घेताना पहा मी कशा पद्धतीने घेते.
अशा पद्धतीने टाकायचे, म्हणजे जे काही थोडंफार बेसन पीठ यामध्ये राहील खाली ते तसंच ठेवायचं आहे. जर का आता आपण त्यामध्ये बेसन पीठ घातलं तर ते करपण्याची शक्यता असते. तर हे बेसन पीठ तसंच साईडला ठेवते, नंतर याचा आपण वापर करणार आहोत. जर तुमच्या घरी कोणाला सोयाबीनची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीने भाजी एकदा बनवा. मला खात्री आहे की सोयाबीनची नावडती भाजीसुद्धा तुमची आवडीची होईल किंवा पाहुणे आल्यावरती जर बनवली ना तर खरंच तुमचे कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे सोयाबीन थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे आणि परतताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, मंद आचेवरती एकदम छान असं हे परतत राहायचे. चांगलं 5 मिनिट तरी हे सोयाबीन परतायचं आहे, म्हणजे एक छान असा क्रिस्पीपणा याला येतो, कुरकुरीत होतात. आणि आजची सोयाबीनची भाजी आपण न तळता न उकडून घेता बनवतोय. कशी बनवते नक्की पहा. तर हे छान असं भाजून झालेलं आहे, एका साईडला ठेवलेलं आहे मी. आणि
गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि इकडे पहा तुम्हाला दिसत असेल सोयाबीन अधूनमधून मी परतते. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, साधारण 2 चमचे तेल घ्यायचे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये घातली थोडीशी मोहरी, नंतर जिरे घातले आणि स्वाद छान येण्यासाठी कढीपत्ता घातलेला आहे. छान असा कढीपत्ता तडतडल्यानंतर यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर आता कांदा किती वापरायचा, तर मोठे 2 कांदे एकदम बारीक कट केले होते आणि कांदा चिरताना शक्य होईल तेवढा बारीक चिरा. कांदा घातल्यामुळे भाजीला एक छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कांद्याचा वापर केलेला आहे इथे मी. इकडच्या बाजूला जे सोयाबीन ठेवलेलं आहे ते थंड होण्यासाठी ठेवलंय. थंड होईपर्यंत अधूनमधून ते असे हलवत राहायचे, म्हणजे चांगले कुरकुरीत होतात. तर कांदा आपला परतून होतोय तोपर्यंत मी इथे 3 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून त्याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. तर टोमॅटोची पेस्ट अगोदर बनवून घेतली, तोपर्यंत कांदासुद्धा चांगला लालसर व्हायला लागलेला आहे. तर आता काय करायचं आहे, यामध्ये मसाले घालायचे आहेत. 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला घालायचा नसेल तर घरगुती काळं तिखट घातलं तरीही चालेल. त्यानंतर घरगुती काळा मसाला अर्धा चमचा मी घातलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा आणि अगदी थोडीशी हळद घातले.
अगदी थोडंसं 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि हे मी उकळामध्ये बारीक केलं होतं आलं लसूण, याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अगदी कमीत कमी मसाल्याचा वापर करणार आहोत. कमी मसाले का वापरते हे सुद्धा सांगते तुम्हाला. तर अर्धा चमचा मी धने पावडर घातलेले आहे यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घालायची. या अगोदरसुद्धा भाजीमध्ये थोडेसे सुके मसाले आपण वापरले, त्यामुळे इथे अगदी थोडासा अर्धा अर्धा चमचा मसाल्यांचा वापर केलेला आहे मी.
त्यानंतर सोयाबीनला लावून राहिलेलं जे बेसन पीठ आहे थोडंसं एक चमचाभर आहे, ते बेसन पीठसुद्धा यामध्ये घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजीला एक छान असा दाटसरपणा येतो. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, आपण भाजी बनवतो त्याचं पाणी एका साईडला आणि ग्रेव्ही एका बाजूला असं होतं. त्यामुळे हे बेसन पीठ वाया न जाऊ देता असा भाजीमध्ये याचा उपयोग केलेला आहे. मोठे 3 टोमॅटो मिक्सरमध्ये एकदम बारीक त्याची पेस्ट बनवलेली आहे, तरी पेस्टसुद्धा यामध्ये घालायची. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो न भाजताच तसंच कच्चं बारीक केलेलं आहे, त्यामुळे हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपणाला. आणि तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. एकदम छान अशी टोमॅटोची ग्रेव्ही परतून झालेली आहे आणि तेल बघा साईडने दिसत असेल इथे तेल किती छान सुटलेलं आहे. तर यावरती झाकण ठेवायचं आहे अगदी 2 मिनिटाकरिता आणि गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. चांगली वाफ येऊन द्यायची, म्हणजे हे जी टोमॅटोची प्युरी आहे अगदी व्यवस्थित शिजेल. तर 2 मिनिटानंतर यावरचं झाकण काढते. वाव, एकदम मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आणि एवढा छान असा याचा स्वाद आला ना, मस्तच अशी नुसतीच ग्रेव्ही खाऊ वाटायला लागले. अजून थोडंसं 1 मिनिटभर हे परतून घेते असं. तर जरासा घट्टपणा पण आला याला. तर आता काय करायचं आहे, हे जे पाणी आहे मगाशी आपण सोयाबीन भिजवलेलं ते पाणी यामध्ये घालायचं आहे. बऱ्याच जणी काय करतात की सोयाबीन भिजवलेलं पाणी फेकून देतात, तर हे पौष्टिक असल्यामुळे मी याचा वापर भाजीमध्ये केलेला आहे. पण तुम्हाला जर सोयाबीन भिजवलेलं पाणी यामध्ये घालायचं नसेल तर साधं पाणी घातलं तरीही चालेल. तर अजून थोडंसं पाणी यामध्ये ॲड करते मी. तर आता तुम्हाला वाटत असेल की सगळे जिन्नस यामध्ये घालून झालेत, पण अजून एक महत्त्वाचा घटक राहिलेला आहे, व्हिडिओमध्ये पुढे पाहालच तुम्ही. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मंद आचेवरती याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर भाजी पहा उकळायला लागले आणि साईडने तेल बघा दिसत असेल तुम्हाला, मस्त तेल यायला लागले भाजीला. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की भाजीवरती जर तरी छान अशी पाहिजे असेल तर काय करायचं ते व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही.
भाजून घेतलेलं मसाला सोयाबीन सगळं यामध्ये घातलेलं आहे आणि पळीने पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं, ही भाजी थंड झाल्यानंतर खूप अशी घट्ट होते, त्यामुळे थोडीशी मी जराशी पातळच ठेवलेली आहे. आणि अजून शिजायची भाजी पटकन शिजते, काय फारसा वेळ लागत नाही, कारण आपण सोयाबीन हे भाजून घेतलं होतं. आणि यामध्ये घातलेले जे मसाले आहेत ना ते सोयाबीनच्या आतपर्यंत छान असे मुरतात, त्यामुळे मंद आचेवरती हे चांगलं एक 5 मिनिट तरी शिजून द्यायचं आहे. आणि भाजीला बघा थोडा थोडासा असा घट्टपणा यायला लागलेला दिसत असेल.
आणि तुम्हाला म्हटलं होतं सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कच्ची कोथिंबीर. तर भाजीच्या शेवटी चिरलेली कच्ची कोथिंबीर घालायला अजिबात विसरायचं नाही. खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. एकदम गरम गरम भाजी असल्यामुळे थोडीशी जराशी पातळ वाटते, पण जेव्हा ही भाजी थंड होईल ना अजून जराशी घट्ट होते. एकदम मस्त असा चमचमीत रस्सा झालेला आहे आणि थंड झाल्यावर पहा थोडासा घट्टपणा याचा वाढलेला आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी मैत्रिणींनो, कमेंटद्वारे नक्की कळवायला विसरू नका. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.